नमस्कार, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा येथील विद्यार्थिनी भक्ती समाधान गंदेवाड. आज मी तुम्हाला एक प्रयोग करून दाखवणार आहे. प्रयोगाचे नाव वातावरणाचा दाब. प्रयोगासाठी लागणारे साहित्य सिरिंज. सिरिंजचे छिद्र घट्ट बंद करून आपल्याला हे दट्टा बाहेर ओढायचा आहे. वातावरणाच्या दाबामुळे हा दट्टा बिना ओढता मधात जातो.
हां, आणि त्याचं समोरून जर आपण बोट जर काढलं तर? हां.
सिरिंज तिरकी धरल्यास पण तसंच होते.
समोरचं बोट जर काढलं तर काय होईल?
समोरचं बोट तसंच राहतं.
म्हणजेच काय होतं याच्यावरून काय लक्षात येते?
वातावरणाचा दाब.
हे कसं आहे? हां.
सिरिंजमध्ये हवेला जास्त जागा उपलब्ध होते आणि ती विरळ होते, त्यामुळे सिरिंजमधला हवेचा दाब कमी होतो.